बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण तेरावे. रानात नेहमीच्या जागी बिरू बसला होता. त्याची मान खाली होती. हाताच्या बोटानं मातीवर रेगोट्या ओढत तो बसला होता. अधूनमधून रेगोट्या वडता वडता त्याची बोटं थांबत होती. मान वर होत होती. लांबवर तो नजर टाकीत होता आणि पुन्हा मान खाली घालून बोटानं मातीत रेगोट्या वडीत होता. बराच वेळ गेला आणि त्याची नजर लांबून येणाऱ्या कस्तुरीवर खिळली. तो बघत होता. कस्तुरी सावकाशपणे चालत येत होती. तिच्या समोर तिची मेंढरं दिसत नव्हती. त्याला आश्चर्य वाटलं. तो उठून उभा राहिला आणि येणाऱ्या कस्तुरीकडे एकटक नजरेनं पाहत राहिला. सावकाशपणे चालत कस्तुरी बिरूसमोर खाली मानेनं उभी राहिली. बिरू तिच्याकडे पाहत तसाच उभा राहिला होता. काय बोलावं त्याला कळत नव्हतं. बऱ्याच वेळानं कसंबसं त्यानं विचारलं, कस्तुरी, कुठं होतीस चार दिवस? तू येशील म्हणून दररोज मी तुझी वाट बघतोय, तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसतोय. त्या शब्दांनी कस्तुरीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिचा हुंदकाच फुटला. नकळत बिरू पुढे झाला. त्यानं कस्तुरीच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला गदा गदा हलवून त्यानं विचारलं, काय झालं ग? अनावर झाला हुंदका आवरत कशी बशी कस्तुरी बोलली, बिरू, माझ्या बानं माझं लगीन ठरवलंय. आणि एकदम अनावरपणे ती पुढं झाली. बिरूला मिठी मारून ती ओक्सा बोक्षी रडू लागली. अनावर झालेला हुंदका बऱ्याच वेळानं थांबला. डोळे पुसत बिरूच्या मिठीतून ती दूर झाली. दोघे खाली बसले. रडून लाल झाल्या डोळ्यांनी बिरूकडे पाहत कस्तुरी म्हणाली, बानं माझं लगीन ठरवलंय, मला त्यो दुसऱ्याच्या गळ्यात बांधणार आहे. बिरूनं मान खाली घातली. खाल मानेनच तो म्हणाला, कस्तुरे, धनगरांची मेंढरं आणि धनगरांची पोरं सारखीच बघ. कुठं हाकलतील तिकडं जायचं. बाजूला जातो म्हटलं तर हातातल्या काठीचा पाठीवर सपाटाच बसतोय. आपलं आपलं जीनच असं आहे ग. तू काय आणि मी काय, दोघांचं बी एकच कस्तुरे. तुझ्या बानं तुझं लगीन ठरवलंय आणि माझ्या आज्यानं माझ्या गळ्यात कुठली पोरगी अडकवली, माझं बी लगीन आज्यानं ठरवलंय.
डोळे विस्फारून कस्तुरी बिरूकडं पाहत होती. बघता बघता तिचे डोळे पुन्हा डबडबून आले. ओठ थरथरू लागले. तिची ही अवस्था बघून बिरूलाही भडभडून आलं होतं. कधी डोळ्यात पाणी न आणणारा बिरू कस्तुरीची अवस्था बघून तोही अनावर झाला होता. त्याचं डोळं अचानकपणे भरून आलं. गालावरून ओघळणाऱ्या अश्रूंचं त्याला भान राहिलं नाही. नकळत त्यानं कस्तुरीचे हात हातात घेतले होते. दोघेही मूकपणे अश्रू ढाळत होते. बिदरमाळाच्या सगळ्या धनगरवाड्यातील वीस पंचवीस मंडळी झिमू म्हाताऱ्याच्या वाड्यासमोर जमली होती. एका झाडाखाली अंतरल्या घोंगड्यावर सारी मंडळी बसली होती. त्यामध्ये म्हातारी कोतारी तरणी ताठी पोरं दिसत होती. जमलेल्या साऱ्यांच्याकडे बघत झिमू म्हाताऱ्यानं तोंड उघडलं. हे बघा, आता मतं मागायला पुढाऱ्यांची लोक यायला लागली. आत कालच्यालाच हातवाल्याचा माणूस आला होता. त्यानं सांगितलंय, तुमची मतं देणार असलासा तर मताला वीस रुपयाप्रमाणे उद्याला तो आमच्या हातात पैसे ठेवणार आहे. पर त्याचं एक सांगणं आहे, पैसे उचलायचं आणि खेतोबाची शपथ घ्यायची. झिमू म्हाताऱ्याचं बोलणं पुरं झालं आणि एक तरुण पोरगं झटदिशी उठलं आणि तावा तावानं म्हणालं, आम्हाला तो काय भिकारी समजतोय होय का आणि खेतोबाची शपथ घ्यायला? आम्ही कुणाचं बांधलं नाही. आम्ही ऐकलंय मताला पाचशे रुपये घेत्यात आणि मत कुणाला बी देत्यात दुनियेत, असं चाललंय. एवढं म्हणून ते पोरगं खाली बसलं. झिमू म्हाताऱ्यानं विचारलं, मग काय करूया म्हणतासा ते तरी सांगा. अरे ते पागळीचं पाणी पडायला लागलंय, तोवर घागर भरून घेऊया की. ही निवडणूक संपली की आम्हाला कोण कुत्रं विचारणार आहे वई? त्या गर्दीतून एकाचा आवाज उठला, कुत्रं विचारत नाही का म्हणून का कुत्र्यासारखं त्यांच्या मागणं जायचं? दुसरा आवाज उठला, कुत्र्यासारखं जायचं नाही हे खरं, त्यांच्या पैशानं दोन चार दिवस पोट भरल, पर पुण्यांदा आपली उपासमारच आहे ना मग. आणि आम्ही मत दिली नाहीत म्हणून काय ती निवडणूक थांबणार आहे वई? तसं न हो का, निवडणूक होणारच, पण त्यातल्या त्यात आपला काय फायदा होतोय ते तरी बघाय नको. जरा ताणून धरूया की. धरलं ताणून आणि ते नाही आलं तर? मगाचा तो तरुण पोरगा उठला आणि शांतपणे म्हणाला, तसं व्हायचं नाही. आत्ताची ही निवडणूक लई जोराची आहे. मी काय म्हणतो ते ऐका, पटलं तर होय म्हणा. बो बोल की. हे बघा, परवाच्याला मी तालुक्याला गेलो होतो. लोक काय बोलत्यात ते मी ऐकलंय. तिघ जण उभा आहे ते, तिघं बी बक्कळ पैसेवाला आहेत. पाण्यासारखा पैसा ओतायला लागल्यात. आपल्या बिदरमाळावरची सत्तर मतं आहेत. आमची एकजूट आहे हे त्यासनी पटवून द्यायचं. तिघांच्याकडे बी जायचं. ह्यांच्याकडे गेलेलं त्याला कळायला द्यायचं नाही आणि त्यांच्याकडे गेलेलं ह्याला कळायला द्यायचं नाही. त्यांना सांगायचं आमची एवढी मतं आहेत, आमची एकजूट आहे, पाहिजे असेल तर येऊन तुम्ही बघा. प्रत्येकाकडनं पाच पाच हजार काढायचं. एका म्हाताऱ्यानं हात वर केला आणि त्या पोराला थांबवत तो म्हणाला, अरे आपली धनगराची जात, कुणाला फसवून आम्ही जीनं जगत नाही. ताडकन ते पोरग म्हणाल, मी कुठं फसवायला सांगतोय, म्या बी धनगराचंच पोर आहे ना. आजवर तुमच्या म्हाताऱ्या माणसांचा शबूद आम्ही मोडला नाही. आता तुम्ही म्हातारी जरा गप्प बसा. ह्या डावाला आमच्या हातात कारभार द्यायचं बघा. धनगराच्या जातीला बट्टा लागेल असं आम्ही काय करणार नाही. काय करायचं म्हणतो सांग तरी. आम्ही सात आठ पोरं मिळून जो मताला उभा आहे त्याला आम्ही गाठतो. त्याचं काम करणारी माणसं कशी आहेत ते आम्हाला ठाऊक आहेत. मताला उभा आहे त्यांच्याकडनं शंभर घेतलं तर पाच रुपये आमच्या तोंडावर फेकत्यात, बाकीचं मधल्यामध्ये गडप करत्यात हे. म्हणून मताला उभा आहे त्याला आम्ही गाठणार, त्याच्याशीच बोलणार, त्याच्याकडनं जास्तीत जास्त पैसा रोखीनं घेणार. आणि दुसरा जो कोण उभा आहे त्याला दोन दिवसानं गाठणार, त्यालाही हेच सांगणार, आमची एवढी मतं आहेत, एवढं दिलासा तर तर आम्ही तुम्हाला मत देतो. आणि तिसऱ्याला बी हेच सांगणार, माप खात्यात भडवय, काय घाम घालून मिळवीत नाहीत. त्यांच्याकडनं असं सांगून पैसा घेतला तर ते काय पाप वयाचं नाही. जिम्मू म्हाताऱ्यानं त्या पोराकडे पाहत विचारलं, तू म्हणतोयास ते बरोबर आहे, पर तिघाकडनं पैसा घेतला हे दुनियेभर झालं तर आमच्या जातीला बट्टा लागेल की रे. जिम्मूकडे पाहत तो तरुण पोरगा म्हणाला, जिम्मू आजा लई खुळा आहेस तू. आगा आम्ही तिघांच्याकडे गेलो हे ह्या कानाचं त्या कानाला कळणार नाही, एवढं मी शपथ देऊन तुला सांगतो. ते होईल रे, कुणाला कळलं नाही हे जरी बरोबर असलं तरी पैसा घ्यायचा आणि मतं द्यायची नाहीत हे आम्हाला पटतच नाही बघ.
म्हणूनच तू खुळा आहेस म्हणतो ना. अगा मतं द्यायची की नाही कोण म्हणतं या, त्यांना फसवायचं नाही. आपली सत्तर मतं आहेत, सगळ्यासनी वाटणी करून द्यायची का? कुणाला काय करणार नाही. आम्ही कुणाला मतं दिली हे कुणास कळणार आहे वई? काय ते आमच्या पाठोपाठ येणार आहे ते बघायला. हंगाम आलाय, साधून घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. ही निवडणूक झाली म्हणजे ते आपल्या करंगळीवर बी मुतणार नाहीत. काय ठावा आहे ना हो तुला? अगा ह्याच्या अगोदर रस्ता करतो मत देवा, पाणी देतो मत देवा, लाईट देतो मत देवा म्हणून मत घेतली, त्यातलं काय मिळालं का आमासनी? हं? निवडून आल्यावर त्यांचं तोंड बघायला मिळत नाही आमासनी. नाही म्हणाला त्यांचं पोरगं एक डाव आलत, आमच्यातलीच भाकरी त्यानं खाल्ली. तुम्हास हे देतो ते देतो म्हणून ढेकर देऊन गेलं, ते बी तिकडेच. असल्या माणसाने थोडं फसवलं तर देव काय आम्हाला शिक्षा करायचा नाही. सर्वांनाच त्याचं म्हणणं पटलं. जिमू म्हाताराही त्याच्या बोलण्यानं कबूल झाला. त्यानं विचारलं, बरं ह्याच्यात कोण कोण पुढाकार घेणार आहे सर? कोण बी, अर्धा पोरं आम्ही आम्ही जातो. तिथं जमल्या चार पाच तरुणांनी उठून आम्ही तयार आहे ह्याच्या मागणं जायला म्हणून ती खाली बसली. तो तरुण पोरगा म्हणाला, ह्या बिदरमाळावरच्या सगळ्या वाड्यातून एक दोन एक दोन पोरं आम्ही जमा करतो. दहा होऊन देत, बारा होऊन देत, तेवढी आम्ही सगळी जातो. जेवढी जास्त जमतील तेवढं बरं आहे. एक म्हातारा म्हणाला, हा तेच बेस, तसंच करा, खरं जपून जा, जपून खरा, त्याची काळजी सोड का, बघ तरी या तिघासनी आम्ही कसं फिरवतो ते. सगळ्यांनाच त्यांचा हा बेत पसंत पडला. त्या पोरांच्यावर जबाबदारी टाकून उठून आपल्या आपल्या वाटेला लागली ती. ठरल्याप्रमाणे बारा तेरा पोरांचा घोळका तयार झाला. त्यांनी बातमी काढली होती, मताला उभं राहायला इसम कुठल्या गावाला हाय. अंधारी वाट तुडवी ती बारा तेरा पोरं चार पाच कोसाचा पल्ला तुडवून त्या गावाला पोचली. मताला उभं राहिल्या त्या इसमाला शोधायला त्यांना वेळ लागला नाही. बिदरमाळावरची दहा पंधरा पोरं भेटायला आल्यात म्हटल्यावर त्या उमेदवारानं त्यांना जवळ बोलावलं. सगळी त्या उमेदवाराच्या समोर उभी राहिली. उमेदवाराच्या सभोवार बऱ्याच माणसांचा घोळका होता. त्या घोळक्याकडे बघून बेत ठरलेलं ते तरुण पोरगं उमेदवाराला म्हणालं, शाईब आम्हा जरा एकटं बोलायचं आहे.
उमेदवारानं त्यांचा अंदाज घेतला आणि ठीक आहे म्हणत त्या पोरांना घेऊन बाजूला गेला. बाजूला येताच त्यानं विचारलं, बोला काय म्हणणं आहे तुमचं? ते तरुण पोरगं त्या उमेदवाराकडे बघत म्हणाल, शाईब, आमची धनगराची जात खाल्ल्या अन्नाला आणि दिल्या शब्दाला जागणारी हाय. उमेदवार प्रसन्नपणे हसला. त्याच्या खांद्यावर हात ठेवत खांदा थोपटत म्हणाला, अरे मला ठावा आहे, मी तुमच्या सगळ्या वाड्यावरनं येणारच होतो, तुम्हाला भेटणारच होतो, पण या सभा आणि गाठीबडी घेता आजवर कसली ती सवडच मिळाली नाही. तुम्ही आलासा लई बरं वाटलं बघा. बोला बोला बोला, तुमची काय इच्छा आहे? गंभीरपणे तो तरुण म्हणाला, शाहीब, आम्ही गरीब आहे, खोटं कशाला सांगायचं. तुम्ही काय बी दिलं तरी ते आमच्या आयुष्याला पुरायचं नाही. पण आमच्या सगळ्या वाड्याची सभा झाली, त्यात काय बी झालं तरी हातालाच मतं द्यायची सगळ्यांनी ठरवलंय. पण शाहीब एक आहे, त्यो घड्याळवाला वाडी वस्तीवर येऊन लई गोंधळ घालायला लागलाय. बसल्या बैठकीला काय बी मागा म्हणतोय, पण आम्ही त्याला शबूत दिला नाही. चार दिवसानं काय तो सांगतो असं आम्ही त्या सांगितलंय. साहेब, आम्ही काय तुमच्याकडे जास्त मागित नाही, आमची सत्तर मतं आहेत. पाहिजे असेल तर सवड काढून एकदा वस्तीवर या, घटकाभरात सगळ्यांनी जमिवतो. त्याला थांबवत उमेदवार हसून म्हणाला, पोरा, वस्तीवर यायची मला गरज वाटत नाही. मला बी माणसं वळीकत्यात की, जमलं तर येऊन जाईन बी, पण तुमच्या जातीनं दिला शबूत पाळला जातोय हे मला माहीत आहे. बोला बोला, तुमचं काय म्हणणं आहे सांगा. साहेब, आमचं काय जास्त म्हणणं नाही. आमचं विदर्माळावर पंधरा वाडा आहेत, निदान एका वाड्याला हजार तुम्ही द्यावं. उमेदवारानं क्षणभर विचार केला आणि तो म्हणाला, हे बघा, प्रत्येक वाड्याला हजार बिजार काय नाही, घरपती पाचशे रुपये देतो, साडेसात हजार होत्यात. कबूल असलं तर होय म्हणा आणि आत्ताच पैसे घेऊन जावा. साहेब, तुमच्या नावानं आठ दिवस पोटाला भरपूर मिळेल, निदान सगळ्यासनी मिळून दहा हजार द्या, आम्ही तेवढ्यावर आनंद मानतो.
हो ना करता करता उमेदवारानं आपल्या माणसाला हाक मारली. तो जवळ येताच त्यानं धनगराच्या पोरांकडे दहा हजार देण्याची सूचना केली. उमेदवाराच्या माणसानं बॅगेतून नोटांची दहा बंडलं काढून त्या तरुणाच्या हातात ठेवली आणि तो म्हणाला, एक एक हजारांचं बंडल आहे, ही दहा बंडलं आहेत, दहा हजार आहेत. उपकार झालं साहेब, काय बी काळजी करू नका असा. सवड मिळाली तर घटकाभर का होईना आमच्या वाड्यावर या. उमेदवार म्हणाला, सवड मिळाली तर नक्की येणार. त्यातनं बी उद्या सकाळी आलो असतो, पण तुमच्या वाड्यावर जायला धड रस्ते नाहीत, गाडीची वाट नाही. चालत यायचं म्हटलं तर अख्खा दिवस मोडेल आणि ह्या दिवसात अख्खा दिवस मोडून चालणार नाही, अजून लई फिरायचं आहे. घेतलेले बंडल काळजीपूर्वक एका फडक्यात बांधून ते फडकं हातात नीट घेऊन तो उमेदवाराला म्हणाला, साहेब पुण्यांदा सांगतो, तुम्ही काय बी काळजी करू नकोसा, पण आत्ताच सांगून ठेवतो, तुम्ही निवडून आलासा तर दोन गोष्टी आमच्यासाठी करायच्या. पहिली म्हणजे रस्ता आणि दुसरी गोष्ट पाणी. लई हाल होत्यात बघा, लाईट नसलं तर आम्हाला चालतील, पण या दोन गोष्टी काय बी करून कराच. होय. उमेदवार हसून म्हणाला, जरूर जरूर, तुमच्या दोन्ही मागण्या वर्षाच्या आत पुऱ्या करतो का नाही ते बघा. सगळी पोरं समाधानानं हसली. त्या उमेदवाराच्या वाकून पाया पडली आणि येतो साहेब म्हणून त्या अंधारात वाट तुडवू लागली. निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत ह्या कानाचं त्या कानाला न कळता त्या बारा तेरा तरुणांनी बाकीच्या दोन्ही उमेदवारांना गाठलं होतं आणि नोटांची बंडलं फडक्यात बांधली होती. निवडणुकीच्या आदल्या रात्री बिदरमाळावरच्या सगळ्या वाड्यावरची पंचवीस तीस माणसं एकत्र जमली होती. तो तरुण उभा राहून सगळ्यांना म्हणाला, हे बघा, आम्ही बारा तेरा जणांनी सगळं काम ठरल्याप्रमाणे केलेलं आहे. यात काय लाडी लबाडी नाही. हाताकडनं दहा घेतलेत, घड्याळाकडनं आणि भगव्याकडनं आठ आठ घेतलंय. आज घटकेला एक इसा सहा हजार आमच्याकडे आहेत. आता इथं एक ठरवायचं, कुणी कुणाला शिक्का मारायचं ते सगळ्यांनी मतं द्यायची आहेत, ते ध्यानात ठेवा. इथं जे ठरलं त्याप्रमाणे साऱ्यांनी करायचं, कुणी चुकवायचं नाही. सगळे मिळून जाऊया. कुणाला मत दिलं हे कुणी कुणाला बोलायचं नाही. वय एवढी गोष्ट सांभाळा. कुणी विचारलंच तर एवढंच बोलायचं, आमच्या वाड्यावर जे ठरलंय त्यात आमचा बदल नाही.
उद्याला पोटाला काहीतरी लावून सगळ्यांनी एके ठिकाणी जमायचं. होय, फाटाफूट नको. आमचा घोळका दिसला तर कोणाला विचारणार नाही. दुसरं असं, आता हे पैसे सांभाळत कोण बसणार? तेव्हा म्या काय म्हणतोय, हिशेब करून प्रत्येक वाड्याला वाटप करूया. एक म्हातारा म्हणाला, अरे पैसे कशाला वाटतायसा? हातात पैसा आला की तो संसाराला लागायचा नाही. कोण दारू पिऊन संपवेल तर कोण आणि कोण आणि काहीतरी करून संपविल. त्यापरीस मी काय म्हणतोय, परवा दिवशी तालुक्याचा बाजार आहे. आता तुम्ही पुढं झालायसाच, सगळीजण जावा आणि सगळ्या पैशांची पोटगीच आणा. कसं ती पोटगी सगळ्यांनी वाटूया, तेवढे तरी दिवस बायका पोरं पोटभर खातील. होय होय होय, तेच बेस. दुसरा एक म्हातारा बोलला. सगळ्यांची पोटगी आणण्यावर एकमत झालं. सगळ्यांनी माना डोलावल्या, पण झिम्मू म्हातारा बसल्या जागेला थरथरत होता. त्याच्या सगळ्या अंगाला कंप सुटला होता. डोळं भरून आलं होतं. थरथरत्या आवाजात तो पुटपुटला, काय आमच्या जातीवर वेळ आली, खोटेपणानं गोळा करायचा आणि पोट भरायचं. हे पुटपुटत असताना त्याच्या गालावरून अश्रू ओघळत होते. पण त्या अंधारात ना कोणी त्याचं बोलणं ऐकलं होतं, ना कोणी अश्रू पाहिले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.